जर आर.आर. आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो.
सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांची तुलना ही दिवंगत आर.आर. पाटील यांच्याशी केली. आर.आर. पाटील हे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते. गृहमंत्री म्हणून आर.आर. आबांच्या कामाचं कौतुक केलं जातं. त्यावरूनच सुप्रिया सुळेंनी सध्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या फडणवीसांना टोला लगावलाय. त्या काय म्हणाल्या ऐका.
ते 50 खोके एकदम ओके, ते 50 घेऊन विकले गेले म्हणून आम्ही जाणार नाही. आम्ही महिला, स्वाभिमानी महिला आहोत, आम्हाला अभिमान आहे. आणि हे 10 गेले म्हणून तुम्ही विकाऊ नाही आहात, हे पण त्यांना कळलं पाहिजे. त्यांना काय वाटलं, 1500 रुपये घ्या, घ्या नातं विकत. त्याला व्यवसाय म्हणतात. नात्या आणि व्यवसायातलं अंतरच यांना कळलं नाही. प्रेमात पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं. व्यवसायात प्रेम करत बसला तर झालं मग कल्याण. खरं आहे की नाही? व्यवसायात पैसे हेच असतात म्हणून त्याला व्यवसाय म्हणतात. आणि नातं हे नातं असतं. मी कधीतरी कोणाचं तरी याच राज्यात स्टेटमेंट ऐकलं की अरे एक बहीण गेली तर काय दुसरे येतील, असं नसतं. बहिणीचं नातं यांना समजलं नाही, हेच तर दुःख आहे हो. आणि 1500 रुपये किंमत लावली भाऊ बहिणीच्या नात्याला, या सरकारने स्टिकर लावून टाकलं की 1500 रुपयाला बहीण भावाचं नातं असतं. दुर्दैव आहे. अहो जर यांनी त्या माणसाला फास्ट ट्रॅकनी फाशी दिली असती ना, तर या राज्यातली प्रत्येक महिला मुख्यमंत्र्याच्या घरी जाऊन ओवाळला असता आणि अभिमान मानला असता. मी गेले असते, मी स्वतः गेले असते की जर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट. आणि त्यातून मला आश्चर्य वाटतं, हे बघा राज्य किती मतभेद असतील, मिंदे असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचा खुर्चीचा मान सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काय भाषण केलं की आम्ही मावळला बलात्कार झाला, 2 महिन्यामध्ये आम्ही फाशी दिली. कोणाला फाशी दिली, कुठे फाशी दिली सांगा ना. आणि जर खरं असेल ना तर तू गाडी काढ, तू पेट्रोल भर, मी ताट तयार करते, जाऊन आपण हे करू, त्यांचा आपण आज हे करू, सत्कार करू. चला ग पोरीनो, तुम्ही बना लाडू आणि जाऊ सगळे. खरंच खरं दुर्दैव आहे. एकच फेकू होते तर फेकू वाढायलाच लागली या राज्यात. त्यामुळे ज्या पद्धतीने या राज्यातल्या, मला सांगा, तुम्ही आता म्हणाल की ताई तुम्ही कशी जबाबदारी घेता, तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपली युवती काँग्रेसला मला माहिती नाही, पण जेव्हा आर.आर. पाटील या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर आर.आर. आबा हे करू शकत असतील तर देवेंद्र फडणवीस का नाही करू शकत? फोडा, ते व्यस्त आहे, घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर याच्यात इतके व्यस्त असतात. हा, दिल्ली दौरे,
आणि ज्यांना नाती समजत नाही त्यांना काय समजणार आहे?
तिथे डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायचा तर करू. आता गप असतात, खरंच केला पाहिजे कार्यक्रम.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचं रस्त्यावरचं हे भाषण चांगलंच व्हायरल होत आहे. त्यावेळी त्यांनी सर्वच गोष्टी बोलून दाखवल्या आणि थेट फडणवीस आणि शिंदेंवरच हल्लाबोल केला. या भाषणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.